नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सूरज ICL फर्टिलायझरतर्फे आजच्या या आयोजित वेबिनारमध्ये मी सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की ICLने नेहमीच शेतकऱ्यांचा विचार करत नेहमी नवीन तंत्रज्ञानावर आधारित खते निर्माण केलेली आहेत आणि कमीत कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांचे जास्तीत जास्त उत्पन्न खर्च कमी करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देण्यासाठी मदत केलेली आहे. आज देखील अशाच नाविन्यपूर्वक खताचे ICLने लोकार्पण केलेलं आहे, ज्या खताचं नाव आहे फर्टीड्रोन, ICL FertiDrone. याच नाविन्यपूर्ण खताबद्दल माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत आपले मार्गदर्शक आदरणीय श्री संजय बिरादार सर. संजय सर ICL मध्ये ॲज अ ॲग्रोनॉमी लीड म्हणून कार्यरत आहेत.
नमस्कार.
आज ते आपल्याला फर्टीड्रोन या नाविन्यपूर्व खताबद्दल माहिती देणार आहेत. तसेच खताचे फायदे, वापर पद्धती आणि पिकांच्या उत्पादकतेवरती होणारे सकारात्मक परिणाम याबद्दल ते आपल्याला माहिती देतील. मी संजय सरांचं आपल्या आजच्या या वेबिनारमध्ये स्वागत करतो आणि संजय सरांना विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना संबोधित करावे. सर.
धन्यवाद सूरज. शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम आजच्या या वेबिनारमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी संजय बिरादार त्याचबरोबर ICL तर्फे या ठिकाणी हार्दिक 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 स्वागत करतो. त्याचबरोबर आता जसं सूरज यांनी सांगितलं की ICL नेहमी आपल्याला नाविन्यपूर्ण खतांची शृंखला उपलब्ध करून देत आहे आणि आज यामध्ये एक आणखीन मोठी भर पडलेली आहे, ती म्हणजे फक्त आणि फक्त ड्रोनद्वारे फवारणी करण्यासाठीचं फवारणीचं खत ICLनं आता संपूर्ण भारतामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे आणि या खताचं नाव आहे फर्टीड्रोन. आपल्याला नेहमी माहिती आहे की ड्रोनची जी कॅपॅसिटी असते ती कमीत कमी 10 लिटर किंवा जास्तीत जास्त 20-25 लिटरपर्यंत ड्रोनमध्ये पाणी बसतं आणि त्याच पाण्याच्या क्वांटिटीमध्ये आपल्याला संपूर्ण क्षेत्रावरती म्हणजेच कमीत कमी 1 एकरवरती पूर्णपणे फवारणी करून त्या फवारणीचे प्रभावी परिणाम हे आपल्याला पीक वाढीवरती आवश्यक असतात आणि तेच करण्यासाठीचं जे प्रयत्न आहे ते ICLने केले आणि फक्त आणि फक्त ड्रोनद्वारे फवारणीसाठीचं खत ICLने भारतामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे आणि या ड्रोनद्वारे कमी पाण्यात जास्त क्षेत्र फवारणीसाठी हे फर्टीड्रोन नावाचं खत ICLने उपलब्ध करून दिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की ड्रोनचे ॲग्रिकल्चरमध्ये किंवा शेतीमध्ये महत्त्वाचे फायदे काय ठरत आहेत फवारणीमध्ये, तर ज्या ज्या ठिकाणी लहान शेत असतील किंवा कठीण भूभाग असेल किंवा डोंगर असेल किंवा एकदा उंची वाढली पिकाची की त्यामध्ये आपल्याला फवारणी करता येत नसेल किंवा पिकांची चांगली वाढ झाल्याच्या नंतर त्यामध्ये जाता येत नसेल. उदाहरण द्यायचं झालं तर ऊस किंवा केळी खूप मोठ्या उंचीवरती वाढल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये फवारणी करता येत नाही. त्याचबरोबर सोयाबीन सारखं पीक जिथं जास्तीची वाढ झाली की आतमध्ये जायला आपल्याला भीती वाटते आणि मग अशा ठिकाणी या ड्रोनद्वारे आपल्याला फवारणी करणं हा एकमेव पर्याय त्या ठिकाणी राहतो. आणि जी काही ड्रोनद्वारे फवारणी केली जाते त्या ड्रोनद्वारे फवारणी केल्याच्या नंतर ड्रोनमध्ये असणाऱ्या सेन्सरच्या माध्यमातून अत्यंत कमी वेळात जास्त क्षेत्रावरती आपल्याला फवारणी करते आणि अचूक आणि वेगवान त्याचबरोबर प्रभावी फवारणी करता येते. त्यामुळे आपल्याला प्रामुख्यानं पाणी आणि लेबर यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी बचत ही करता येते. त्याचबरोबर जी काही ड्रोनद्वारे फवारणी आपण करतो त्यामध्ये निविष्ठांचा जो अपव्यय आहे किंवा निविष्ठांचं जे वाया जाणं आहे ते निश्चितपणे आपण त्या ठिकाणी कमी करू शकतो आणि जो काही खर्च आहे फवारणीचा किंवा एकंदरीत त्यासाठी लागणाऱ्या इतर यंत्रसामुग्रीचा तो खर्च हा नेहमीच आपल्याला चांगल्या प्रकारे कमी होऊन जास्त प्रभावीपणे फवारणी त्या ठिकाणी आपल्याला करता येते. आणि त्यामुळेच जे काही निविष्ठा आहेत त्या निविष्ठांचा अतिशय कार्यक्षम वापर झाल्यामुळं शाश्वत शेतीसाठी या ड्रोनद्वारे खतांची फवारणी ही प्रामुख्यानं अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकते. आता एक सगळ्यात मोठं चॅलेंज जे होतं की अतिशय कमी पाण्यात जास्त चांगली प्रभावी फवारणी करायची असेल तर जी काही फवारणीसाठी खत तयार करावयाचं आहे त्या खतामध्ये नेमकं काय असलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं ते खत तयार केलं गेलं पाहिजे यासाठीचा सुरुवातीचा अभ्यास आम्ही चालू केला आणि त्यामध्ये लक्षात आलं की जर का आपल्याला ड्रोनद्वारे फवारणीसाठी खत तयार करायचं असेल तर त्या खताचा सामू हा सगळ्यात महत्त्वाचा आणि योग्य प्रकारे त्या खताचा सामू हा आपण त्या ठिकाणी जपला पाहिजे. म्हणजेच सर्वसाधारणपणे खताचा सामू हा न्यूट्रल पीएचच्या आसपास त्या ठिकाणी ठेवला पाहिजे, हे सगळ्यात मोठं चॅलेंज. त्यानंतर त्या खताचा क्षारता निर्देशांक किंवा सलिनिटी इंडेक्स हा इतर फवारणीच्या खतांच्या तुलनेमध्ये अत्यंत कमी असला पाहिजे. त्यामुळे ICLच्या माध्यमातून जे काही फवारणीचं खत तयार केलं जाणार होतं त्यामध्ये त्या खताचा क्षारता निर्देशांक हा सुद्धा कमी असणं आवश्यक होतं, जेणेकरून फवारणीनंतर त्याचे विपरीत परिणाम पानांवरती किंवा फवारणी झाल्यानंतर पिकावरती दिसून येणार नाहीत. त्याचबरोबर फवारणी केल्याच्या नंतर जास्त कॉन्सन्ट्रेशननी फवारणी केल्याच्या नंतर पानं जळणं किंवा पानांवरती स्कॉर्चिंग होणं अशा प्रकारचे विपरीत परिणाम त्या ठिकाणी होऊ नयेत यासाठीची पण काळजी त्या ठिकाणी घेणं आवश्यक होतं. त्याचबरोबर फवारणी करत असताना ड्रोनद्वारे फवारणी केल्याच्या नंतर ती फवारणी नेमकेपणानं ज्या ठिकाणी आपण फोकस केलेला आहे त्याच ठिकाणी व्हावी आणि ती इतरत्र जाऊ नये. मग ते वाऱ्याच्या वाहतुकी वाऱ्याच्या दिशेने असेल किंवा इतर बाबींचा त्यावरती कसल्याही प्रकारे परिणाम होऊ नये यासाठी त्या खताची भौतिक स्थिरता ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा योग्य प्रकारे ठेवणं आवश्यक असतं. आणि नेहमीप्रमाणे विद्राव्य ज्या खताची विद्राव्यता ही अत्यंत चांगल्या प्रकारे असली पाहिजे किंवा कमी अवलंबामध्ये जे झाडामध्ये ऊर्जा आहे ती ऊर्जा तयार करणे, त्याचबरोबर मुळांची वाढ करणे, यामध्ये असणारा पोटॅश जो आहे तो प्रामुख्यानं पाण्याच्या लेवल योग्य प्रकारे जपणे, त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे झाडामध्ये तयार करणे आणि सोबत बोरॉन, झिंक आणि मॅंगनीज ही सूक्ष्म अन्नद्रव्ये आपण त्या ठिकाणी दिलेली आहेत. आणि हे खत प्रामुख्यानं ज्याला उत्पादनक्षम वाढ किंवा ग्रँड ग्रोथ पिरियड आपण म्हणतो या कालावधीमध्ये फवारणीसाठी हे खत तयार करण्यात आलेलं आहे. आणि या खतामध्ये जसं मी आपल्याला सांगितलं की जी सगळ्यात महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे काय, की या खताचा सामू किंवा pH हा 20% द्रावणामध्ये 5.7, 10% द्रावणामध्ये 5.9 आणि 1.1% द्रावणामध्ये 6.1, म्हणजेच जवळपास या खताचा सामू हा न्यूट्रल pHच्या जवळपास असल्यामुळं जास्त तीव्रतेने फवारणी करून सुद्धा त्याचा विपरीत परिणाम हा आपल्याला पानांवरती किंवा पिकावरती दिसून येत नाही. त्याचबरोबर या खताची जी कमाल विद्राव्यता, ज्याला आपण म्हणू मॅक्सिमम सोल्युबिलिटी, ही 35 ग्रॅम प्रति 100 मिली पाणी म्हणजे 350 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे केलेले असल्यामुळं अतिशय कमी पाण्यामध्ये जास्त तीव्रतेने आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करता येते. त्याचबरोबर या खताची विद्युत वाहकता जी आहे ती 20% द्रावणामध्ये 65 मेसिसायमन प्रति सेंटीमीटर अशी आहे आणि या खताचा क्षारता निर्देशांक हा अत्यंत कमी असल्यामुळं आपल्याला हे खत फवारणी केल्याच्या नंतर त्याचे कसल्याही प्रकारचे विपरीत परिणाम हे आपल्याला पिकावरती दिसून येत नाहीत. त्याचबरोबर हे खत 20% पर्यंतच्या तीव्रतेने फवारणीसाठी सुरक्षित खत मानलं गेलेलं आहे. म्हणजे सर्वसाधारण जी काही खतं आज तागायत आपण फवारणीसाठी वापरलेली आहेत त्यामध्ये समजा 0-52-34 1% द्रावणामध्ये 1% याप्रमाणे 200 लिटर प्रति हेक्टर याप्रमाणे आपण जर फवारणी केलं तर फर्टीड्रोन हे सर्वसाधारणपणे 10 ते 20% या प्रमाणामध्ये 20 लिटर प्रति हेक्टर म्हणजे जवळपास जास्तीच्या प्रमाणामध्ये जी याची तीव्रता आहे ती तीव्रता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि अत्यंत कमी पाण्यामध्ये जिथं 200 लिटर पाणी लागतं तिथं अतिशय कमी पाणी म्हणजेच 20 लिटर पाण्यामध्ये प्रति हेक्टरी आपल्याला फवारणी करता येते. म्हणजेच कमीत कमी 10 लिटर पाण्यामध्ये 1 एकर क्षेत्र हे अतिशय सहजतेने प्रभावीपणे आपण त्या ठिकाणी फवारणी करू शकतो. अशा पद्धतीनं आपण या खताचा विचार करू शकतो. जी जुनी खतं आहेत त्याचा आपण 1 ते 2% या तीव्रतेनेच फवारणी करू शकतो, पण फर्टीड्रोनची फवारणी ही साधारणतः 10 ते 20% तीव्रतेने आपल्याला त्या ठिकाणी करता येते. हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचे जे तीन गुणधर्म मी आपल्याला सांगितले ते म्हणजे कमाल विद्राव्यता 35 ग्रॅम प्रति 100 मिली पाणी म्हणजे 350 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी, त्याचबरोबर विद्युत वाहकता 20% द्रावणामध्ये 65 आणि जे सामू आहे 20% द्रावणामध्ये तो 5.7 आणि यामध्ये असणाऱ्या स्फुरद पोटॅश सोबत आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये बोरॉन, झिंक आणि मॅंगनीजची उपलब्धता या सगळ्या बाबी आपण या खताच्या दृष्टीनं महत्त्वाच्या, त्यातल्या त्यात ज्याला आपल्याला म्हणता येईल की ग्रँड ग्रोथ पिरियड किंवा उत्पादनक्षम वाढ किंवा फुलधारणा झाल्यापासून ते मॅच्युरिटीपर्यंतच्या कालावधीमध्ये वापरावयाचं हे ड्रोनद्वारे तयार करण्यात आलेलं खत.
या खताच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये आम्ही वेगवेगळ्या जे प्रात्यक्षिकं घेण्यात आली त्या प्रात्यक्षिकांमध्ये दापोली कृषी विद्यापीठामध्ये आपण काही प्रात्यक्षिकं पॅडीवरती म्हणजेच भात पिकावरती घेतले होते आणि या भात पिकामध्ये जे प्रात्यक्षिकं घेतले त्यामध्ये 10% ते 25% तीव्रतेचे फवारण्या या आपण त्यामध्ये केल्या आणि त्या केल्याच्या नंतर हे निदर्शनास आलेलं आहे की जे काही रोपाची उंची आहे ती रोपाची उंची किंवा प्रतिरोप फुटवे जे आहेत ते प्रतिरोप फुटवे, त्याचबरोबर ओंब्यांची संख्या यामध्ये अतिशय लक्षणीय वाढ इतर फवारणीच्या तुलनेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. सर्वसाधारणपणे रोपांची उंची ही 112.69 सेंटीमीटर, प्रतिरोप फुटवे हे 20.65 हे त्या ठिकाणी दिसून आलेले आहेत आणि प्रतिरोप ओंब्यांची संख्या ही त्या ठिकाणी 16.11 ही त्या ठिकाणी दिसून आली. आणि ही पूर्ण जर आपण एकंदरीत बघितलं तर त्यामध्ये सिग्निफिकंट डिफरन्स किंवा प्रामुख्यानं प्रभावी दिसण्याजोगा परिणाम हा या फवारणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला आढळून आलेला आहे. आणि त्याचमुळं जे 1000 दाण्याचं वजन जे आहे ते सुद्धा त्या ठिकाणी 25% फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला 29.25 ग्रॅम प्रति हजारी दाण्यांचं वजन, प्रति क्विंटल प्रति हेक्टरी जे उत्पन्न आहे ते 58.70 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पन्न आणि जी वाढ आहे एकंदरीत ज्या इतर वेगवेगळ्या ट्रीटमेंटच्या तुलनेमध्ये ते 39.66% ही वाढ उत्पादनामध्ये आपल्याला त्या ठिकाणी या खताच्या फवारणीमुळे दापोली कृषी विद्यापीठामध्ये जे प्रात्यक्षिक घेतले होते त्यामध्ये आपल्याला दिसून आले. त्याचबरोबर रायचूर येथील कृषी संशोधन केंद्रामध्ये पण अशाच प्रकारचे प्रात्यक्षिक आपण घेतले होते भात पिकावरती आणि त्याही मध्ये साधारणतः 25% कॉन्सन्ट्रेशननी फवारणी केल्याच्या नंतर म्हणजे सर्वसाधारणपणे 2.5 किलो प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी केल्याच्या नंतर जे वेगवेगळे टिलर्स आहेत त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे वाढ झाल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजेच 12.30 टिलर्स हे त्या ठिकाणी आपल्याला फुटवे आपल्याला त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. त्याचबरोबर ज्याला आपल्याला म्हणता येईल की टेस्ट वेट आहे जे दाण्यांचं, ते टेस्ट वेट सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढून आल्याचं दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर जे उत्पादन आहे ते सर्वसाधारणपणे 57 क्विंटल प्रति हेक्टरी असे उत्पादन आपल्याला या भात पिकाच्या प्रात्यक्षिकांमध्ये आढळून आलेलं आहे. आणि जो हार्वेस्ट इंडेक्स आहे तो सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणून या भात पिकांवरती जे काही आपण निष्कर्ष दापोली आणि रायचूर येथे आपण मिळाले त्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की सर्वसाधारणपणे 25% कॉन्सन्ट्रेशननी फवारणी केल्याच्या नंतर भात पिकाच्या उत्पादनामध्ये त्याचबरोबर उत्पादन वाढीचे जे वेगवेगळे घटक आहेत त्यामध्ये कायिक वाढीचे घटक असतील किंवा उत्पादनक्षम वाढीचे घटक असतील त्यावरती अतिशय प्रतिकूल परिणाम या फवारणीच्या माध्यमातून दिसून आलेला आहे. त्याचबरोबर ऊस पिकामध्ये सुद्धा आपण काही चाचण्या रायचूर येथील कृषी संशोधन केंद्रामध्ये घेतल्या होत्या आणि त्याहीमध्ये आपल्याला प्रामुख्याने ज्या महत्त्वाच्या बाबी आढळून आल्या त्यामध्ये काय की जे ऊसाचं वजन आहे ते ऊसाचं वजन 3.62 किलो, त्याचबरोबर इंटरनोडल लेंथ जी आहे म्हणजे पूर्ण ऊसाची जी लांबी आहे किंवा त्या पेऱ्याची जी लांबी आहे ती सर्वसाधारणपणे 12.47, पेऱ्याची जी गर्थ आहे किंवा त्याला जाडी आहे ती सर्वसाधारणपणे 10.7 सेंटीमीटर आणि जे पेरे जे आहेत ते सर्वसाधारणपणे 26 पेरे हे आपल्याला त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. आणि उत्पादन ज्याला आपल्याला म्हणता येईल प्रति हेक्टरी ते 125 मेट्रिक टन प्रति हेक्टरी असं त्या ठिकाणी उत्पन्न मिळालेलं आहे. आणि हे आपल्याला लक्षात येईल की 25% तीव्रतेने ज्या ज्या ठिकाणी 0-43-35 ची फवारणी करण्यात आलेली आहे त्यामध्ये ऊसाच्या सर्वच वाढीच्या घटकांवरती परिणाम होऊन उत्पादनामध्ये वाढ झाल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे सर्वसाधारणपणे जे निष्कर्ष आहेत फर्टीड्रोनच्या वापरातनं म्हणजे 0-43-35 या खताच्या 25% तीव्रतेने फवारणी करणं म्हणजेच सर्वसाधारणपणे 2.5 किलो प्रति 10 लिटर पाणी फवारणी करून तांदूळ आणि ऊस पिकामध्ये पिकाची वाढ, त्याचबरोबर उत्पादन आणि गुणवत्तेमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचं दिसून आलेलं आहे. आणि याचे विपरीत परिणाम म्हणजेच पानांवरती कसल्याही प्रकारचा त्याचा फायटोटॉक्सिसिटी असा ज्याला म्हणता येईल त्याचे परिणाम आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलेले नाहीत. त्यामुळं या खताची फवारणी ही सर्वसाधारणपणे जर का आपण द्राक्ष पिकामध्ये याची फवारणी करणार असू तर सर्वसाधारणपणे 10 लिटर पाण्यामध्ये 1 किलो याप्रमाणे घेऊन प्रति एकरी याची फवारणी आपण करू शकतो. डाळिंब, केळी, आंबा, लिंबू, त्याचबरोबर पपई या आणि टरबूज यासारख्या पिकांमध्ये 1.5 ते 2 किलो प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आपण याची फवारणी करू शकतो. त्याचबरोबर जेवढी काही भाजीपाला वर्गीय पिके आहेत, मिरची, टोमॅटो, शिमला, वांगी, कोबी, फुलगोबी, बटाटा, त्याचबरोबर कांदा यासारख्या पिकांमध्ये आपण 1 ते 1.5 किलो प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आपण त्याची फवारणी करू शकतो. त्याचबरोबर डाळवर्गीय पिकं आणि तेलवर्गीय पिकांमध्ये किंवा जे तृणधान्य आहेत याहीमध्ये आपण 1 ते 1.5 किलो प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे याची फवारणी आपण करू शकतो.
ऊस, भात, कापूस यासारख्या पिकांमध्ये 2 किलो प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आपण याची फवारणी करावी. त्याचबरोबर आले, हळद यामध्ये 1.5 ते 2 किलो प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे याची फवारणी करावी आणि इतर पिकांमध्ये सर्वसाधारणपणे 20% द्रावणांपर्यंत, 20% तीव्रतेपर्यंत आपण याची फवारणी करू शकतो. अशा पद्धतीने ही शिफारस ICL द्वारा या 04335 या ड्रोनद्वारे फवारणीच्या खताची करण्यात आलेली आहे. त्यामुळे इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण फवारणीचा दृष्टिकोन जो आहे तो बदलला पाहिजे आणि ICLच्या FertiDrone 04335 या खताची फवारणी आपण केली पाहिजे आणि याच्या माध्यमातून जे अचूक खतांची किंवा अन्नद्रव्यांची उपलब्धता जी आहे ती आपल्याला त्या फवारणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करता आली पाहिजे. आणि या फवारणीच्या माध्यमातून जे अन्नद्रव्यांची कार्यक्षमता किंवा खतांची जी कार्यक्षमता आहे ती अचूकपणे आपल्याला त्या ठिकाणी भेटली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून उत्पादनामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याचबरोबर खर्चामध्ये बचत झाली पाहिजे, पाण्याच्या वापरामध्ये सुद्धा बचत झाली पाहिजे आणि हे खत आपल्या पिकासाठी सुरक्षित असल्यामुळे या खताचा वापर आपण येणाऱ्या कालावधीमध्ये शाश्वत फवारणीच्या माध्यमातून उत्पादन वाढीच्या दृष्टीनं ICLच्या फर्टीड्रोनचा वापर आपण सर्व शेतकऱ्यांनी केला पाहिजे. म्हणूनच या खताची जी सगळ्यात महत्त्वाची टॅगलाईन जी आहे ती म्हणजे आपण बदला फवारणीचा दृष्टिकोन, वापरा ICLचं फर्टीड्रोन आणि करा नव्या युगाची स्मार्ट शेती. एवढाच मेसेज मी या ठिकाणी आपल्या सर्वांना देईन. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती आपण दाखवली त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि परत एकदा ICLच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि जर का आपले काही प्रश्न असतील या कार्यक्रमाच्या माध्यमातून तर आपले ते प्रश्न या ठिकाणी घेण्याची विनंती मी सूरज यांना करतो. त्यांनी प्रश्न या ठिकाणी या सर्व फर्टीड्रोन या नवीन टेक्नॉलॉजीच्या बाबतीत जर काही शेतकऱ्यांचे असतील तर ते प्रश्न या ठिकाणी घ्यावेत. त्या प्रश्नांची उत्तरं मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेन.
धन्यवाद सर. आपण खूप महत्त्वपूर्ण आणि चांगली माहिती शेतकऱ्यांना दिली. आज तर शेतकऱ्यांचे काही प्रश्न आलेले नाहीत, पण नक्कीच भविष्यामध्ये जर समजा या फर्टीड्रोन ग्रेडबद्दल जर समजा शेतकऱ्यांचे काही प्रश्न आले तर नक्कीच आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवू आणि नक्कीच या ग्रेडचा शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा वापर आणि चांगला फायदा होईल अशी मी आशा करतो. धन्यवाद सर, आपण वेळ काढून इथं उपस्थित राहिल्याबद्दल. आणि शेतकऱ्यांना मी असंच आवाहन करेल की अधिक जर समजा तुम्हाला काय माहिती लागली तर नक्कीच आपण ICLची वेबसाईट तसेच टोल फ्री नंबर तसेच व्हॉट्सअप नंबरवरती आपले प्रश्न कळवा. आम्ही नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करू सर. Thank you sir, आपण इथं उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केल्याबद्दल.
धन्यवाद. Thank you.
Thank you.